पुढचा मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाण्यात आपल्याला माहिती आहे की शिंदेंचा खासदार होता प्रतापराव जाधव. अनेक वर्ष झालं ते तिथे खासदार आहेत, पण त्यांच्या विरोधात ठाकरेंनी नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी दिली. पण या मतदारसंघात एक गणित उलटं असं फिरलं की रविकांत तुपकर हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हे अपक्ष उभे राहिले, वंचितचा देखील तिथे उमेदवार होता. आणि जो काही निकाल आलाय तो निकाल आधी सांगतो. प्रतापराव जाधवांना 3,49,000 मतं मिळाली, खेडेकरांना 3,20,000, जे रविकांत तुपकर होते त्यांना 2.5 लाख मतं मिळाली, तर वंचितच्या उमेदवाराला 1 लाख मतं मिळाली आणि प्रतापराव जाधव जवळपास 30,000 मतांनी विजयी झाले. जर वंचित आणि अपक्ष जे उभे होते रविकांत तुपकर ते जर निवडणुकीत नसते तर काही गणित बिघडलं असतं का, अशी इथे चर्चा होती. शेतकरी बहुल हा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी विशेषतः आपण बघू शकतो या दोघांमध्येच फाईट झाली, पण प्रतापराव जाधव विजयी झाले. एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट होते सर, पण कुठेतरी अपक्षांचा आणि वंचितचा फटका बसला असं म्हणताय.
ही लढाई थोडी सगळ्या सोयऱ्यांची होती बुलढाणामध्ये. माझी सासूरवाडी मूळगाव तिकडं आहे म्हणून मला माहिती आहे. हे प्रतापराव जाधवसुद्धा आमच्याच सगळ्या सोयऱ्यात येतात म्हणून माहिती आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की उद्धव ठाकरेंना खूप चांगली संधी होती या मतदारसंघामध्ये एक पोटॅन्शियल उमेदवार देण्यासाठी, आणि त्यासाठी म्हणून रविकांत तुपकर असतील किंवा वंचित बहुजन आघाडी असेल यांच्याशी 2-3 मतदारसंघांचं गणित जुळवण्यासाठी जर का टायअप केलं असतं, खास करून अकोल्यासाठी सुद्धा, बुलढाण्यासाठी सुद्धा, आणि हे करता आलं असतं. बुलढाणा ही वंचितला दिली असती, अकोल्याची जागा ही वंचितला महायुती म्हणून सोडली असती. कारण वंचित बहुजन आघाडी पहिल्यांदा आघाडीचा प्रस्ताव घेऊन उद्धव ठाकरेंकडं पहिल्यांदा कोणी अप्रोच झालं असेल तर ती वंचित बहुजन आघाडी या निमित्तानं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर अप्रोच झाले. तत्वतः आपण आघाडी करूया, तुमच्या नेतृत्वात तुमच्या कोट्यातनं आम्ही महाविकास आघाडीमध्ये येतो, इतका प्रस्ताव हा प्रकाश आंबेडकरांनी ठेवला होता. आज काय झालं, जर का प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा 4 जागांचा जो काँग्रेसने प्रस्ताव दिला होता महाविकास आघाडीकडनं, रामटेक, अकोला, उत्तर मुंबई आणि दिंडोरी, तर आज प्रकाश आंबेडकरांना 3 जागा ह्या त्यातनं सहज जिंकता आली असती. आणि त्याच बार्गेनमधून त्यांनी शिवसेनेकडनं ही जर का बुलढाण्याची जागा घेतली असती किंवा ती जागा शिवसेनेला दिली असती तर आज शिवसेनेचा विजय झाला असता. रविकांत तुपकर हे स्थानिक शेतकरी नेते आहेत विदर्भातले, कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी खास करून सोयाबीन उत्पादक, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न ते मांडतायत. त्यांची उमेदवारी का आली? पण मलाही असं वाटलं की ते आधी एक 50,000, 60,000, 1 लाखापर्यंत मतं खातील, पण 2.5 लाख मतं रविकांत तुपकरांनी घेतली. म्हणजे उद्या जर का वंचित बहुजन आघाडी यातनं बाजूला काढा तर मग रविकांत तुपकर यांचीही विजयाची शक्यता ही निर्माण झाली असती.
एवढं मतदान या मतदारसंघामध्ये झालं आणि त्यात मतविभागणीमध्ये प्रताप जाधव हे पुन्हा लोकसभेवरती निवडून चाललेले आहेत, 30,000 मतांनी निवडतायत. यस, इथे उद्धव ठाकरेंचा गेम चुकला. मी जसं म्हणालो होतो की उद्धव ठाकरेंना काही जागा ह्या जिंकता आल्या असता, त्यासाठी टॅक्टिकल अलायन्सेस आणि टॅक्टिकल मूव्ज केले असते तर ते जमलं नाही. नरेंद्र खेडेकर हे खरंच एवढे सक्षम उमेदवार होते का? तिथे पक्ष संघटना ही शिवसेनेची होती, पण आमदार खासदार हे शिंदेकडे गेलेले. तेव्हा जी खालची शिवसेनेचा स्ट्रॅटा आहे स्वतःचा, तो किती भक्कम आहे, त्यातनं उमेदवार निवड झाली आहे का? नरेंद्र खेडेकर यांची उमेदवारी खरंच इतकी भक्कम होती का? हे जे प्रश्न आहेत हे आता मातोश्रीमध्ये बसून, सेनाभवनमध्ये बसून चर्चले जातील. पण यस, मतविभागणीचा मोठा फटका हा नरेंद्र खेडेकर यांना बसला असं म्हणायचं की मतविभागणीचा मोठा फटका हा रविकांत तुपकर यांना बसला असं म्हणायचं की नाही, प्रतापराव जाधवांचाच ड्यू होता आणि ते 30,000 का होईना ते निवडून आले, कारण लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला.
बरोबर. पुढची जागा आहे अकोल्याची. अकोल्यात आपल्याला माहिती आहे की प्रकाश आंबेडकर यांनी कुठेतरी ती जागा प्रतिष्ठेची केली होती, पण तिथे अनुप धोत्रे, संजय धोत्रे जे विद्यमान खासदार होते, त्यांचे मुलगा अनुप धोत्रेंना भाजपने तिकीट दिलं. असं वाटलं की नवखे आहेत, पहिल्यांदा निवडणूक लढतायत, त्यामुळे त्यांना तोटा होईल. अभय पाटील काँग्रेसचे, त्यांना तिकीट काँग्रेसने दिलं. प्रकाश आंबेडकर स्वतः वंचितकडून उभे राहिले. जेव्हा आज निकाल लागत होता तेव्हा अभय पाटील हे सुरुवातीच्या अनेक फेऱ्यांमध्ये आघाडीवर होते आणि असं बोललं गेलं की अभय पाटील यांचा विजय निश्चित आहे, पण शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये अनुप धोत्रे हे पुढे गेले आणि त्यांनी विजय मिळवला. अनुप धोत्रेंना 4,57,000 मतं मिळाली, अभय पाटील यांना 4,16,000 मतं मिळाली, तर प्रकाश आंबेडकरांना केवळ 2,76,000 मतं मिळाली. 40,000च्या आसपास अनुप धोत्रे विजयी झाले. सर, काय वाटतं, प्रकाश आंबेडकर असं वाटलं की मुस्लिम मतदार सोबत जाईल, दलित मतदार त्यांच्यासोबत असेल, कुठेतरी यांच्या दोघांचा मतविभागणीचा फटका किंवा फायदा यांना होईल असं बोललं गेलं, पण अनुप धोत्रे बाजी मारून गेले नौखे.
इथे माझंही आकलन चुकलं आणि मी प्रामाणिकपणे सांगतो, मला असं वाटलं होतं की अभय पाटील हे किंचितसे का होईना अप्पर एज घेऊन येतील, पण त्यांचा पराभव आता 40,000 मतांनी जवळपास झालेला दिसतोय. यस, सिंपती वोट होता जो संजय धोत्रेंसाठी होता, अनुप धोत्रेंचे वडील जे आजारी आहेत आणि प्लस अनुप धोत्रे यांच्यासाठी जी भाजपची यंत्रणा आहे ती राबली. मी काल म्हणालो होतो की भाजपचं एक वैशिष्ट्य आहे की गटातटाचं राजकारण होतं, पण जेव्हा केंद्रात नड्डा, मोदी, शहा आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आदेश सोडले की गटातटाचं राजकारण विसरा, आपल्याला आपला उमेदवार निवडून आणायचा आहे, ते मात्र इथं झालेलं दिसतंय. अनुप धोत्रे यांना सिंपती वोट गेलेला आहे. खास करून अमरावती शहर, सॉरी अकोला शहरातलं जे मतदान असेल ते बऱ्यापैकी झालं असेल. या लोकसभा मतदारसंघामध्ये जे 6 विधानसभा क्षेत्र आहे तिथे कशा पद्धतीचं मतदान झालं आणि खरंच इथे 276 म्हणजे 2,76,000 एवढं मतदान प्रकाश आंबेडकरांना झालं, तर तेही मतदान फार कमी झालं असं म्हणता येत नाही.
ते दरवेळेसच त्यांना होतं.
दरवेळेस त्याच फरकानं होत असतं. यांना मात्र बऱ्यापैकी मतदान झालं. काँग्रेसला फार कमी मतं मागच्या 2 निवडणुकांमध्ये मिळालीत, त्यांनी बरीच मतं घेतलेली आहेत. 40,000च्या फरकानं का होईना पण भाजपनं आपली सीट अकोल्याची राखली आहे. यस, अनेकांचं आकलन चुकलं, त्यात माझंही चुकलं, हे मी प्रामाणिकपणे कबूल करतो. अनुप धोत्रे, यस, अभिनंदन अनुप धोत्रे, चांगले मित्र आहेत.